अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. भक्तांनो, लक्ष द्या, ही साधी कथा नाही. ही नऊ देवींच्या रूपांपैकी एक म्हणजे चंद्रघंटा देवीची कथा आहे. देवीचे हे रूप भक्तांसाठी पराक्रम, करुणा आणि निर्भयतेचे मूर्त स्वरूप आहे आणि कृपेच्या दिव्य गुपित आहे. ज्याने ही कथा शांत मनाने ऐकली, त्याच्या जीवनातील कितीही प्रबळ इच्छा आजच पूर्ण होईल. मनुष्याने आयुष्यात एकदा तरी नवरात्रीतील या नऊ रूपांच्या देवितांची कथा ऐकल्याने कितीही मोठ्यातील मोठ्या दुःखाचा आणि संकटाचा नाश आणि चुकून झालेल्या पापांचा नाश नऊ देव्या स्वतः प्रकट होऊन करतात आणि वर्षभरात घरातील माता लक्ष्मीचा वास राहतो. गरिबी कितीही दाराशी उभी असो किंवा रोगराई कितीही शरीराला त्रास देत असो, शत्रू कितीही सामर्थ्यवान असो, या नऊ मातांची कृपा मिळाली की सर्व संकटं वाऱ्यासारखी नाहीशी होतात. या कथेमध्ये अशी सामर्थ्यवान शक्ती आहे की मरेपर्यंत देवींचं संरक्षण भक्तांच्या अंगावरती राहतं. म्हणूनच ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक कधीही करू नका, नाहीतर जीवनभर पस्तावा करण्याची वेळ येईल. या नऊ मातांची कथा फक्त सुखसमृद्धी देत नाही, तर भक्ताला मोक्षप्राप्तीची वाटही दाखवते आणि कितीही मोठ्या वाईट शक्तींचा नाश करते. भक्ताच्या अंतःकरणातील लहानशा ते मोठ्या इच्छा अपूर्ण राहून देत नाही. या दिव्य कथेत प्रवेश करण्याआधी भक्तांनो, नऊ मातांना प्रसन्न करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय देवी, जय महाशक्ती, जय नवरात्री माता, कृपा अखंड राहो. मातेच्या कृपेचे दिव्य प्रवाह तुमच्याकडे लगेच वळू लागतील. कथा तुमच्यापर्यंत पोचली आहे म्हणजेच तुमच्या भाग्योदयाची सुरुवात झाली आहे. तिला शेवटपर्यंत ऐका, कारण नऊ देवांची चमत्कारी आशीर्वाद तुम्हाला मरेपर्यंत लाभत राहतील. आजची ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या भक्तिमय कुटुंबाचे सदस्य व्हा. ही कथा इतरांपर्यंत पोहोचवा, कारण जिथे भक्ती वाढते तिथे देवदेवता प्रसन्न होऊन सुख समृद्धीचा वर्षाव करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माता दुर्गेच्या नऊ रूपांपैकी माता चंद्रघंटेची कथा ऐकणार आहोत. जो कोणी भक्त या कथा खऱ्या मनाने ऐकेल आणि समजून घेईल त्याला नेहमीच माता दुर्गेचा आशीर्वाद मिळेल. माता दुर्गेच्या नऊ रूपांमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळेल आणि जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल. प्रिय प्रेक्षकांनो, माता राणीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो. माता राणी आपल्या सर्वांना योग्य दिशा दाखव, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि कथेला सुरुवात करते.
तर ही कथा शेवटपर्यंत ऐका, म्हणजे मोठ्या वाईट शक्तींचाही नाश होईल आणि भक्तांच्या अंतःकरणातील लहान छोट्या मोठ्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. देवी राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी एकदा बोला जय माता दी. पुराण कथांनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे माता चंद्रघंटा. तिच्या कपाळावर अर्धचंद्र असून तो घंटासारखा दिसतो, म्हणून तिला हे नाव मिळाले. देवीचे हे रूप भक्तांसाठी पराक्रम, करुणा आणि निर्भयतेचे मूर्त स्वरूप आहे. तिच्या कृपेने साधकाच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि जीवनात साहस व आत्मविश्वास निर्माण होतो. भक्तांनो, या रूपाशी संबंधित कथा अत्यंत विस्तृत आणि रसाळ आहे. हिमालय नंदिनी पार्वती बालपणापासूनच शिवशंकरांना पतिरूपाने वरण्याचा संकल्प करून बसली होती. बालपणी ऋषीमुनींनी सांगितले होते की तिला भविष्यात स्वयंभू परमेश्वर शंकरच पतिरूपाने मिळतील. या संकल्पासाठी तिने लहान वयातच कठोर तप करण्यास सुरुवात केली. ऋषींनी तिला मार्गदर्शन केले आणि ती पर्वतराजांच्या घरातील ऐश्वर्य सोडून जंगलात निघून गेली. वर्षानुवर्षे तिने अन्नत्याग करून फक्त फळ आहार केला. नंतर पाने खाऊन राहिली. शेवटी निर्जल तप केले. उष्णकाळात 5 अग्नींच्या मध्ये बसून साधना, हिमकाळात बर्फात उभे राहून साधना, वर्षानुवर्षे स्थिर ध्यान, हे सगळं करत तिने आपले शरीर कृश केले, पण मन शंकर स्मरणात एकाग्र ठेवले. तिच्या या घोर तपामुळे देव, दानव, ऋषी, योगी सारेच चकित झाले. अखेरीस भगवान शंकर तिच्या तपाने प्रसन्न झाले. ते तिच्या समोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे पार्वती, तुझ्या अखंड भक्ती व तपश्चर्येमुळे मी प्रसन्न झालो आहे. तू माझी अर्धांगिनी होशील का? ही गोष्ट कळल्यावर हिमालय राजा व मेनादेवी आनंदित झाले. पण जेव्हा शंकर विवाहासाठी येणार आहेत असे कळले, तेव्हा एक अनपेक्षित प्रसंग घडला. शंकर हे योगी होते. त्यांना लौकिक शोभा, दागिने, ऐश्वर्य याची मुळीच हाव नव्हती. ते लग्नासाठी निघाले, पण त्यांचे रूप विलक्षण भयंकर होते. अंगावर भस्म माखलेले, जटाभार डोक्यावर, गळ्यात नागमाळा, शरीरावर सर्पांचा विळखा, हातात खोपडी व त्रिशूल, डोळे लाल भडक. त्यांच्याबरोबर साथीदार म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, राक्षस, भयानक गण. ही संपूर्ण फौज विवाह यात्रेत निघाली. तेव्हा आकाश दुमदुमले, देवताही दचकल्या. जेव्हा ही भयानक फौज हिमालयाच्या नगरीत पोहोचली तेव्हा तेथील लोक घाबरून गेले. मेनादेवीने आपल्या कन्येचे भविष्य पाहून आक्रोश केला.
ती रडू लागली. ती म्हणाली, मी माझ्या मुलीचा विवाह अशा भयानक रूप असलेल्या वराशी कसा करून देऊ? हा कोणत्याच मातेला सहन होणार नाही. हा योगी, हा स्मशानवासी, याच्यासोबत माझी मुलगी कशी राहील? हिमालय राजाही काहीसा गोंधळला, पण भगवान शंकर हे परमेश्वर आहेत हे जाणून त्याला संकोच वाटला. त्यावेळी पार्वतीला आपले आई-वडील घाबरलेले दिसले. त्यांनी भीतीपोटी विवाहास विरोध केला तर तिच्या जीवनाचा संकल्पच व्यर्थ जाईल. म्हणून देवी पार्वतीने आपल्या अंतर्शक्तीला जागृत केले. तिने आई-वडिलांना थांबा म्हणून सांगितले. तिने लगेच चंद्रघंटा रूप धारण केले. त्या रूपात तिच्या कपाळावर अर्धचंद्र होता, जो घंटासारखा झळकत होता. त्याच्या घंटानादाने तेथील भूत पिशाच एकदम गोंधळून गेले. तिचे रूप सुवर्णकांती देणारे होते. तिच्या 10 भुजांमध्ये विविध अस्त्रे चमकत होती. त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्यबाण, अभयमुद्रा आणि घंटा, कमंडलू, कमल अशी विविध अस्त्रे तिच्या हातात होती. ती सिंहावर आरूढ झाली होती. तिच्या डोळ्यात करुणा तर होतीच, पण त्याचबरोबर प्रखर तेज व शौर्य चमकत होते. तिचे ते रूप पाहून हिमालयनंद आणि मेनादेवीही चकित झाले. या रूपाचे दर्शन होताच संपूर्ण नगरी तेजोमय झाली. भूत, प्रेत, पिशाच यांचा प्रभाव क्षणात नाहीसा झाला. सभोवतालच्या सर्व लोकांच्या मनातील भय दूर झाले. मीनादेवी व हिमालय राजा यांना कळले की त्यांची कन्या ही साधी मानवी नसून स्वयंशक्तिरूपिणी देवता आहे. मग त्यांची भीती काहीशी कमी झाली. भगवान शंकरही पार्वतीच्या या तेजस्वी रूपाने खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी आपले भयानक रूप त्यागून सुंदर शोभिवंत रूप धारण केले. त्यानंतर संपूर्ण विधीपूर्वक विवाह सोहळा पार पडला. देवगंधर्व, अप्सरा यांनी विवाह उत्सव साजरा केला. त्यानंतरच्या काळात चंद्रघंटा रूपाचे दुसरेही दर्शन घडते. महिषासूर नावाच्या दैत्याने आपली शक्ती वापरून स्वर्गावर आक्रमण केले. देवतांना पराभूत करून त्याने त्यांना पळवून लावले. तेव्हा देवता पार्वती मातेकडे धावून गेले. पार्वती मातेने आपले चंद्रघंटा रूप धारण केले आणि सिंहावर आरूढ होऊन रणभूमीत उतरली. तिच्या कपाळावरील घंटानादाने महिषासुराचे सैन्य हादरले. असंख्य दैत्य भेदरले. देवीच्या त्रिशूलाने, बाणांनी, गदेने असुरांचा नाश केला. शेवटी महिषासूर स्वतः रणभूमीत उतरला. तो कधी म्हैस, तो कधी सिंह, कधी हत्ती असे हिंसक रूप बदलत लढत होता. पण देवीने अखेरीस त्याचा पराभव केला. तिच्या त्रिशूलाने त्याचा वध केला आणि देवतांना पुन्हा स्वर्ग मिळवून दिले. चंद्रघंटा देवीचे हे रूप फक्त युद्धापुरतेच नाही, तर भक्ताच्या जीवनातील अंधार व भीती दूर करण्यासाठी आहे. तिच्या घंटानादामुळे दुष्टशक्तींचा नाश होतो. तिच्या सुवर्णकांती रूपाचे ध्यान केल्याने साधकाच्या अंतरात आत्मविश्वास, शांती व निर्भयता निर्माण होते. तिच्या सिंहवाहिनी रूपातून संदेश मिळतो की जीवनात फक्त करुणा व शांतता पुरेसे नसते. अन्याय, अधर्म, भय निर्माण झाले तर शौर्य व पराक्रमाने त्याचा नाश करावा लागतो, तरच आपली प्रगती होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भक्त देवी चंद्रघंटेची उपासना करतात. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करतात. देवीसमोर फुले, नैवेद्य, धूप, दीप अर्पण करतात. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करतात. या दिवशी घंटानाद करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण त्या स्पंदनांनी वातावरण पवित्र होते आणि चंद्रघंटा देवीचे साक्षात्कार झाल्याचा भास होतो. उपासनेमुळे साधकाच्या आयुष्यातील संकटे नाहीशी होतात, शत्रूंचा नाश होतो, रोग शोक दूर होतात. त्याच्या मनातील नकारात्मकता नष्ट होऊन आत्मविश्वास निर्माण होतो. देवी भागवत, मार्कंडेय पुराण आणि दुर्गा सप्तशती यांत चंद्रघंटा देवीचा उल्लेख आवर्जून सापडतो. तिच्या कृपेने साधकाला दैवी अनुभव मिळतो. तिच्या स्मरणाने भयाचा नाश होतो. म्हणूनच नवदुर्गांमध्ये तिसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. अशा रीतीने चंद्रघंटा देवी ही केवळ शौर्याचीच नव्हे, तर करुणेची, भक्तप्रेमाची आणि रक्षणाची मूर्ती आहे. तिचे रूप भय घालवणारे आहे. तिचा घंटानाद अधर्माचा नाश करणारा आहे. तिचा सिंहवाहिनी रूप निर्भयतेचे प्रतीक आहे. भक्ताने जर पूर्ण श्रद्धेने तिची आराधना केली तर त्याच्या जीवनातील सर्व अडथळे नाहीसे होतात. त्याला सुख, शांती, सामर्थ्य आणि भक्ती, करुणे, प्रेमाची आणि रक्षणाची मूर्ती अशी घंटनाद देवीची आशीर्वाद मिळतो. तिचे रूप भय घालवणारा आहे. तिचा घंटानाद अधर्माचा नाश करणारा आहे. आणि म्हणूनच नवरात्रीत तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेची आराधना करून भक्ताने तिच्या चरणी प्रार्थना करावी. हे माता, माझ्या हृदयातील अंधकार नाहीसा करून मला शौर्य, निर्भयता आणि शांततेचं वरदान दे. आणि हीच सदिच्छा मीही देवी मातेच्या चरणी करते. प्रत्येक भक्ताला तिच्याकडून खूप खूप आशीर्वाद मिळो. त्यांचं आयुष्य सुखकर, समाधानी, निर्भय आणि शांततेत जावो. त्याच्या प्रत्येक कार्यात त्याला प्रगती भेटो आणि आलेलं सगळं दुःख नाश होऊन जावो. चला तर या नवरात्रीत आपण पुढेही ऐकूया अशीच नवदुर्गांची नवीन नवीन कहाणी. तोपर्यंत ऐकत राहा. आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय दुर्गा माता. श्री स्वामी समर्थ.